नांदेड तालुका देगलूर येथील पोद्दार इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता पाचवीत शिकणारा दहा वर्षांचा रुद्र ज्ञानेश्वरराव रातोळीकर याने सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पार पडलेल्या पुणे इंटरनॅशनल मॅरेथॉनमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. रुद्रने एकवीस किलोमीटर हाफ मॅरेथॉनचे अंतर केवळ एकशे पंचावन्न मिनिटात पूर्ण करून दमदार कामगिरी नोंदवली. एवढ्या कमी वयात इतके मोठे अंतर धावून पूर्ण केल्याबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. शर्यतीदरम्यान रुद्रने दाखवलेली जिद्द, सहनशक्ती आणि धावण्यावरील अपार प्रेम पाहून मार्गावरील प्रेक्षकांनीही त्याचे उत्साहात कौतुक केले. शर्यत पूर्ण झाल्यानंतर रुद्रने सांगितले, मला धावणे खूप आवडते. मोठ्या धावपटूंना पाहून मीही मोठ्या स्पर्धांमध्ये धावण्याचे स्वप्न पाहतो. रुद्रच्या आईवडिलांनी तसेच प्रशिक्षकांनी त्याच्या शिस्त, मेहनत आणि सातत्याचे विशेष कौतुक केले. शर्यत आयोजकांनीही इतक्या लहान वयात एकवीस किलोमीटर अंतर पूर्ण केल्याबद्दल त्याचा विशेष गौरव केला. रुद्रच्या या यशामुळे पुणे तसेच नांदेड जिल्ह्यातील बाल धावपटूंमध्ये उत्साह, प्रेरणा आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. योग्य मार्गदर्शन व सातत्यपूर्ण सराव मिळाल्यास रुद्र भविष्यात जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर आपले नाव उज्ज्वल करेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. रुद्रच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. वेण्णामाई न्यूजसाठी प्रतिनिधी वसंत शिरसाट, नांदेड.